महाराष्ट्रातील महायुतीत पुन्हा एकदा तणावाचं चिन्ह दिसतंय. नाशिकच्या निफाड तालुक्यात विधानसभा निवडणुकीत किंगमेकर ठरलेले भाजप नेते यतीन कदम आणि माजी जिल्हा परिषद सदस्या अमृता पवार आता आमदार दिलीप बनकरांना थेट भिडण्याच्या तयारीत आहेत. महायुती एकत्रितपणे निवडणुका लढवेल असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं असलं तरी स्थानिक पातळीवर अगदी उलट चित्र दिसतंय. भाजपने निफाड तालुक्यात स्वबळावर उमेदवार उभे करण्याची तयारी सुरू केली आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीत दिलीप बनकरांना जिंकून देणारे यतीन कदमच आता त्यांच्या विरोधात उभे राहणार, म्हणजेच किंगमेकर ते चॅलेंजर. अमृता पवार आणि कदम दोघंही सांगतायत की कार्यकर्त्यांची इच्छा आणि स्थानिक दबावामुळे भाजप स्वबळावर लढण्याची तयारी करत आहे. या घडामोडीमुळेच निफाड पॅटर्न सध्या चर्चेत आलाय आणि महायुतीतील अंतर्गत मतभेद आता उघडपणे दिसू लागले. या राजकीय घडामोडींबद्दल तुमचं मत काय? ही स्वबळाची लढाई आहे की महायुतीतला तणाव? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी India Leader या आमच्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका.